नमस्कार साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर भारतीय सैनिक वल्गना न करता प्रत्यक्ष शौर्य गाजवतात आणि नैसर्गिक संकटातही मदत करतात पंतप्रधानांचे गौरवोद्गार श्रीनगरजवळ झाकुरा भागात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात निमलष्करी दलाच्या एका जवानाला हुतात्म्य आठ जवान आणि एक पोलीस जखमी सरकारचा लोकशाहीवर विश्वास असल्यानं समान नागरी कायद्यावर चर्चेनंतरच निर्णय होईल व्यंकय्या नायडू शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्याचं आवाहन ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे स्वीकारण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं बुद्धिस्ट सेंटर स्थापन करणार मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या दुष्काळप्रवण भागामध्ये क्रिकेट सामन्यांचं आयोजन करू नये मुंबई उच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या रस्ते अपघातात पाच जणांचा मृत्यू बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस माघारी आणि आता आमचे जवान पोकळ वल्गना करत नाहीत वेळ आली म्हणजे सर्व शक्तीनिशी शौर्य गाजवून शत्रूची पळताभूई थोडी करतात प्रत्यक्ष कृतीनं प्रत्युत्तर देतात असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भोपाळमध्ये काढले ते शौर्य स्मारकाचं लोकार्पण करताना बोलत होते सैनिक म्हटलं म्हणजे हातामध्ये शस्त्र आणि डोळ्यामध्ये अंगार अशीच प्रतिमा डोळ्यांपुढे येते पण नैसर्गिक आपत्तीमध्ये भारताच्या लष्करानं अनेकवार अत्यंत लक्षणीय कामगिरी केली आणि आपली संवेदनशीलताही दाखवून आहे असं पंतप्रधान म्हणाले दो वर्ष पूर्व जब श्रीनगर बडा भयंकर बाढ आई पहली बार श्रीनगरने इतनी भयंकर बाढ देखी ऐसी समस्या से जूझना एक सरकार के लिए भी कठिन काम था ऐसे समय देश ने देखा कि हमारे सेना के जवान श्रीनगर की स्वादियों में बाढ़ पीड़ितों के जीवन बचाने के लिए अपने आप को खपा रहे थे आमची वृत्ती युद्धखोर नाही दुसऱ्या देशांवर अधिपत्य गाजवण्याची आसोरी महत्वाकांक्षाही आम्हाला नाही पण कुणी आमच्यावर आक्रमण केलंच तर त्याला सडेतोड उत्तर द्यायला आमचे जवान जराही कचरणार नाहीत असं ते म्हणाले पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये काहीही संबंध नसताना भारताच्या दीड लाख जवानांनी बलिदान दिलं ही गोष्ट आज जग विसरलंय म्हणूनच त्याचं स्मरण वारंवार करून देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून पीस किपिंग फोर्स स्थापन करण्यात आले त्यात इतर कोणत्याही देशापेक्षा भारताच्या जवानांचं योगदान सर्वाधिक आहे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की त्यामुळेच आमच्या शांतताप्रियतेबद्दल कुणीही शंका घेऊ नये भारतीय सैन्य प्राण प्राणपणाला लावून कार्य करत आहे याची सरकारला जाणीव आहे केंद्र सरकारनंही संवेदनशीलता बाळगून सैनिकांसाठी सा अनेक योजना राबवल्या असल्याचा उल्लेख पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये यावेळी केला जवळ झाकुरा भागामध्ये दहशतवाद्यांनी आज संध्याकाळी केलेल्या हल्ल्यामध्ये निमलष्करी दलाच्या एका जवानाला हौतात्म्य हो लाभलं तर आठ जवान आणि एक पोलीस असे नऊ जण जखमी झाले आपलं काम संपवून या दलातले जवान आपल्या छावणीमध्ये परतत असताना एका इमारतीत लपलेल्या अतिरेक्यांनी लष्करी वाहनांच्या ताफ्यावरती गोळीबार केला जखमी जवानांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं सुरक्षा रक्षकांनी आता या परिसराची पक्की नाकेबंदी केली आहे आणि अतिरेक्यांना शोधण्याची मोहीम हाती घेतली आहे समानता हे मूलभूत तत्व मान्य करण्याची गरज आहे लोकांना धार्मिक आधारावरती भेदभाव नको आहे असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं समान नागरी कायद्यासंदर्भात विविध मतं जाणून घेण्याच्या विधी आयोगाच्या प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय काल काही संघटनांनी घेतला त्या पार्श्वभूमीवरती नायडू यांनी आज नवी दिल्लीत सरकारची भूमिका मांडली सरकारचा लोकशाहीवरती दृढ विश्वास आहे समान नागरी कायद्यावर कोणताही निर्णय घाईघाईनं घेण्यात येणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं समान नागरी कायद्यावरती अभिनिवेश बाजूला सारत चर्चा करण्याची गरज आहे लिंग समानता भेदभाव विरहित समाज आणि महिलांचा सन्मान हे मूलभूत मुद्दे आहेत समान नागरी कायद्याला का आक्षेप घेतला जातो हेच समजत नाही असं ते म्हणाले समान नागरी कायद्याबाबत खुल्या मनानं चर्चा व्हावी अशी विधी आयोगाची इच्छा आहे मात्र विधी आयोगावरती बहिष्कार टाकणं हा उपाय होऊच शकत नाही असंही नायडू म्हणाले जो कॉन्सेन्स बनेगा उसी के आधार पर आगे बढ़ेंगे मगर आज जो इश्यू है इश्यू हे है जैसा कहा डिग्टी ऑफ वुमन और किसी के खिलाफ कोई डिस्क्रिमिनेशन ना हो और जेंडर जस्टिस होना चाहिए जेंडर जस्टिस डिग्निटी ऑफ वुमन नो डिस्क्रिमिनेशन इश्यू इतना ही है इसमें राजनीति को राना इसमें वहां सीमा के संदर्भ में सरकार क्या कर रहे है, उसके बारे में व्याख्या करना जैसा पॉलिटिकल पार्टी व्याख्या करते और प्रधानमंत्री का नाम लाना ये लोकतंत्र में इतना भारी बहुमत से प्रधानमंत्री को चुना है देशवासियों ने आप उनको क्वेश्चन कर रहे प्रधानमंत्री जी का नाम ले रहे सरकार लोकतंत्र में विश्वास करते जल्दबाज में कुछ करना नहीं चाहते सुप्रीम कोर्ट विषय को सुन रहे सुनवाई हो रहे सरकार का राय क्या है रवैया क्या है हमने सरकार का रवैया बताया है सुप्रीम कोर्ट के को सामने शाश्वत विकासाच्या दृष्टीनं निश्चित करण्यात आलेली उद्दिष्ट कोणत्याही देशाला एकट्यानं साध्य करता येणं जगी नाहीत कारण त्यासाठी आवश्यक असलेली साधनसंपत्ती एखाद्या दे देशाकडे असणं शक्य नाही म्हणूनच ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे हे आव्हान स्वीकारावं असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी क्लि ब्रिक्स देशांच्या वित्तमंत्र्यांची गोलमेज परिषद आज गोव्यात झाली तेव्हा ते बोलत होते भारताच्या विकासामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या गुंतवणुकीचा मोठा वाटा आहे असं सांगून जेटली म्हणाले की ब्रिक्स देशांनी सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रातल्या भागीदारीला उत्तेजन द्यायला हवं न्यू डेव्हलपमेंट बँकेनं जागतिक बँकेशी चर्चा करून विकसनशील देशांमधला निधी हरित क्रांतीसाठी वळता करावा ब्रिक्स देशानं कर्ज उपलब्ध दे करून देण्याकरता दोन हजार चौदा साली न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना झाली आता या बँकेनं विकसनशील राष्ट्रांना दीर्घ मुदतीची कर्ज उपलब्ध करून द्यावीत असं ते म्हणाले रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉ उर्जित पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक चर्चासत्रही या परिषदेमध्ये आयोजित करण्यात आलं होतं जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या बौद्ध धर्मामुळे भारताची जगात ओळख आहे केंद्र सरकारच्या मदतीनं राज्यामध्ये राज्य सरकार बुद्धी सेंटर स्थापन करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज औरंगाबाद इथं केली धम्मयान एज्युकेशन अँड चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध महोत्सवामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते बौद्ध धर्माशी निगडीत विविध स्थळांचा विकास करण्यात येईल असंही त्याने सांगितलं भारत हा युद्धाचा नव्हे तर बुद्धाचा देश आहे आणि आपली वाटचाल याच तत्वातून झाली पाहिजे असंही मुख्यमंत्री म्हणाले पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्प अंतिम मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलं आहे अशी माहिती पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी आज नवी दिल्लीत महाराष्ट्र सदनात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली या प्रकल्पासंदर्भात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत केंद्रीय अर्थसचिव अशोक लवासा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सार्वजनिक गुंतवणूक मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला या मंडळानं पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिल्यानं पुण्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्वाचं पाऊल पडलं आहे या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये बारा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी वीस टक्के, पुने यानी के टक्के निधी देईल पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे दहा टक्के निधी उभारण्यात येईल तर उर्वरित निधी कर्जाच्या माध्यमातून उभारला जाणार आहे असंही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं राज्य सरकार गेल्या दोन वर्षांपासून सर्वच आघाड्यांवरती अनुत्तीर्ण होत आहे अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे ते आज पुण्यात बोलत होते राज्य सरकार कोणत्याच मुद्द्यावरती ठोस निर्णय घेताना दिसत नाही असं म्हणाले सहकार क्षेत्रामध्ये राज्य सरकार नको तितका हस्तक्षेप करत असल्याची टीकाही त्यांनी केली पुण्यातल्या आगामी स्थानिक निवडणुकांसंदर्भात हर्षवर्धन पाटील आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण समन्वयाचं काम पाहतील तसंच आघाडीबाबतचा निर्णय प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक परिस्थितीनुसारच घेतला जाईल असंही चव्हाण यांनी सांगितलं जिल्ह्यातल्या मिरा रोड इथं झालेल्या कॉल सेंटर प्रकरणी अमेरिकेतल्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे अधिकारी चौकशीसाठी आज दाखल झाले मीरा रोड इथं बोगस कॉल सेंटर चालवून परदेशी नागरिकांकडून कोट्यवधी रुप उकळल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी गेल्या आठवड्यामध्ये सत्तर जणांना अटक केली होती अमेरिकी तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी यासंदर्भात ठाणे पोलिस आयुक्तांची प्रकरणाची व्याप्ती आता देशाच्या सीमा ओलांडून परदेशात पोहोचते या प्रकरणी सर्व प्रकारचे पुरावे ठाणे पोलिसांकडे आहेत गरज भासली तरच एफडीआयची मदत घेणार असल्याचं ठाणे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी सांगितलं या प्रकरणी मुख्य सूत्रधार सागर ठक्कर याच्यासह तब्बल सहा आरोपी रडारवर असून दोन हजाराच्या आसपास व्यक्ती यात गुंतल्या असण्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे अमेरिकेतही या प्रकरणी काही जणांना अटक करण्यात आली आहे जो किस नेटवर्क में ने इनकी मदद करते थे उनके बारे में भी जानकारी निकालने के लिए उनसे मदद मांगी है हमने और उन्होंने प्रॉमिस किया है कि इसके बारे में वो जितनी जानकारी उनके पास है उनके कंट्री में अवेलेबल है और जो हमारे क्रूज के बेसिस पे वो आगे जानकारी मिलेगी वो अवश्य हमसे शेयर करेंगे विशेषकर जो पेमेंट ट्रेल था पैसा किस प्रकार से जमा किया जाता था किस प्रकार से ट्रांसफर हो रहा था उसकी जानकारी भी वो हमसे शेयर करेंगे राज्यामध्ये जिथे पुरेसं पाणी आणि इतर सुविधा उपलब्ध नाहीत अशा दुष्काळप्रवण ठिकाणी बीसीसीआय ने क्रिकेटचे सामने भरू नयेत असं मुंबई उच्च न्यायालयानं आज एका निर्देशाद्वारे स्पष्ट केलं या संदर्भात अनेक याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या त्यावर न्यायालयाने हे निर्देश जारी केले यावर्षी राज्यातल्या दुष्काळमुळे आयपीएलचे सामने राज्या बाहेर खेळण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले होते यापुढेतरी बीसीसीआयनं या, बीसी या गोष्टींची नीट काळजी घेऊन दुष्काळ नाही अशाच ठिकाणी क्रिकेट सामने आयोजित करावेत असंही न्यायालयानं बजावलं आहे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती पाकणी गावाजवळ झालेल्या टँकर आणि जीपच्या भीषण अपघातामध्ये पाच जण ठार झाले आहेत जीपनं पाकणी फाटा इथं थांबलेल्या टँकरला पाठीमागून भरधाव वेगानं धडक दिल्यानं हा अपघात झाला जखमींवर सोलापूर इथं उपचार सुरू आहेत त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं सर्व मृत आणि जखमी अक्कलकोटचे रहिवासी आहेत हा अपघात आज सकाळी साडेआठच्या सुमाराला झाला लातूर जिल्ह्यातल्या सलगरा इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या चार विद्यार्थ्यांना आज जेवणातून विषवादा झाल्यानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं जेवल्यानंतर या विद्यार्थ्यांना रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या त्यामुळे शाळेमध्ये गोंधळ निर्माण झाला खबरदारीचा उपाय म्हणून एकशे अकरा विद्यार्थ्यांना रुग्णालयामध्ये दाखल करून उपचारानंतर घरी सोडण्यात आलं शाळेजवळच्या प्राथमिक आरोग्य के केंद्राचे प्रमुख डॉ मोरे केंद्रामध्ये उपस्थित नव्हते त्यांना फोन केल्यानंतर मला काय एवढंच काम आहे का असं उद्धट उत्तर दिल्याची तक्रार सलगऱ्याचे सरपंच महादेव साळुंखे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे अनावर झाल्यानं काही गावकऱ्यांनी रुग्णालयातल्या सुरक्षा रक्षकालाही मारहाण केल्याचं वृत्त आहे बीड जिल्ह्यातल्या राजकीय क्षेत्रात महत्वाची भूमिका बजावणारे आणि सर्वसामान्यांसाठी तळमळीनं कार्य करणारे नेते अशी ओळख असलेल्या पंडित अण्णा मुंडे यांच्यावरती आज कन्हेरवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले मुंडे यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं दिवंगत भाजपा नेते गोपीनाथ मुंडे हे त्यांचे लहान बंधू राज्य विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे पंडित अण्णांचे चिरंजीव या दोघांच्याही राजकीय जडणघडणीमध्ये पंडित अण्णांचा मोठा वाटा होता त्यांच्या निधनानं जनतेसाठी झटणारा नेता हरपल्याची प्रतिक्रिया अनेक नेत्यांनी दिली आहे आणि आता बातमी हवामानाची विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि मुंबईसह उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस आता माघारी परतला पुढल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पूर्व भारत आणि मध्य भारताच्या उर्वरित भागातून तसंच भारतीय द्वीपकल्पाच्या आणखी काही भागातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासासाठी स्थिती अनुकूल आहे दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे उद्या मात्र संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस नागपूर चौतीस आणि पंधरा पुणे एकतीस आणि एकवीस औरंगाबाद एकतीस आणि एकोणीस नाशिक बत्तीस आणि सोळा कोल्हापूर बत्तीस आणि एकवीस रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस सोलापूर चौतीस आणि वीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर भारतीय सैनिक वलगना न करता प्रत्यक्ष शौर्य गाजवतात आणि नैसर्गिक संकटातही मदत करतात पंतप्रधानांचे गौरवोद्गार श्रीनगरजवळ झाकुरा भागामध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात निमलष्करी दलाच्या एका जवानाला हौतात्म्य आठ जवान आणि एक पोलीस जखमी सरकारचा लोकशाहीवर विश्वास असल्यानं समान नागरी कायद्यावर चर्चेनंतरच निर्णय होईल व्यंकय्या नायडू यांची स्पष्टोक्ती शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्याचं आव्हान ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे स्वीकारण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त राज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचं बुद्धिस्ट सेंटर स्थापन करणार मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा महाराष्ट्रातल्या दुष्काळप्रवण भागामध्ये क्रिकेट सामन्यांचं सा आयोजन करू नये मुंबई उच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती पाकणी गावाजवळ झालेल्या रस्ते अपघातात पाच जणांचा मृत्यू बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार आणि विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस माघाला याबरोबरच हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर नमस्कार